स्वामी ओम. शयनगृह म्हणजेच बेडरूम. बेडरूम जिथे आपण सगळे विश्रांती घेतो, आराम करतो, आपल्या सगळ्यांचं आरामाचं स्थान असतं. शरीर आणि मन यांना जेव्हा विश्रांती मिळते त्यावेळेला काय होतं, आपण नेक्स्ट डे एकदम छान रिफ्रेशिंग मोडमध्ये सुरू करतो. आणि दिवसाचा 1/3 भाग म्हणजेच 24 तासातले 8 तास आपण ह्या बेडरूममध्ये व्यतीत करतो. म्हणजे बघा किती महत्त्वाचं आहे हे बेडरूम. आणि ज्या वेळेला हे बेडरूम वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य दिशेत असतं त्यावेळेला काय आपल्याला फायदा होतो त्याचा, एकतर आपल्या नातेसंबंधांमध्ये स्थिरता येते, शांत झोप लागते आणि मन प्रसन्न होतं. किती महत्त्वाचं आहे बघा हे बेडरूम. तर आजचा आपला विषय बेडरूम हाच आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे त्याचे काही नियम आहेत का, दिशा आहे का योग्य, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर बेडरूमसाठी म्हणजे शयनगृहासाठी नैऋत्य ही सगळ्यात बेस्ट प्लेसमेंट आहे, म्हणजे बेस्ट पोझिशन आहे. नैऋत्यमध्ये असलेलं बेडरूम तिथे शुभ परिणाम देतो, वास्तुशास्त्राप्रमाणे त्याला मान्यता आहे. नैऋत्य दिशेतलं बेडरूम हे शक्यतो घरातल्या कर्ता पुरुष म्हणजे जो कोणी घराची जबाबदारी घेतो किंवा घर चालवतो त्याच्यासाठी असणं अपेक्षित आहे, किंवा घरातल्या मोठ्या मुलांसाठी. इंटरनल डोअर म्हणजे आत जातानाचा जे दरवाजा असतो आपण बेडरूममध्ये जाण्यासाठीचा, तो शुभ दिशेमध्ये म्हणजे जसं की पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेमध्ये असावा. झोपताना झोपणाऱ्या व्यक्तींनी नेहमी दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावं. आता बेडरूम आलं तर कपाट आली, वॉर्डरोब झाले, तर ते वॉर्डरोब शक्यतो तुम्ही दक्षिण किंवा पश्चिम ह्या भागामध्ये करू शकता. कपाट करताना असं करायचं की त्याची दारं ओपनिंग म्हणजे ज्यावेळेला दार उघडू आपण त्यावेळेला ते शुभ दिशेमध्ये ओपनिंग होईल त्याची, म्हणजे पुन्हा पूर्व, ईशान्य, उत्तर. बेडरूममध्ये कमीत कमी खिडक्या असाव्यात, म्हणजे पश्चिम दिशेला तर खिडक्या कमीच असाव्यात. तुम्ही दुसऱ्या भिंतीला करू शकता, पण पश्चिमेकडे कमीत कमी खिडक्या असाव्यात. म्हणजे जो सनसेट म्हणजे सूर्यास्त होतानाचे जे सूर्यकिरण असतात ते आपल्या बेडरूममध्ये येणार नाही त्याची काळजी घ्यावी. आणि जर पहिल्यापासून तुमच्याकडे तिथं मोठ्या खिडक्या असतील तर तुम्ही तिथे मोठे जाड, थोडेसे जाड क्वालिटीचे पडदे तुम्ही तिथे लावू शकता. बेडरूममध्ये टॉयलेट ला मान्यता नाही आहे वास्तुशास्त्राप्रमाणे, पण आता आपलं असं लाईफस्टाईल आहे की ते आपली गरज झालेली आहे, म्हणजे टॉयलेट is must. तर मग जर असं ते तुमच्या बेडरूममध्ये असेल तर ते बेडरूमच्या वायव्य दिशेमध्ये असावं.
बेडरूममध्ये मृत व्यक्तींचे फोटो ठेवायचे नाही. आणि आरसा जर असेल, म्हणजे आता बेडरूम आला तर आरसाही आला, ड्रेसिंग टेबल, पण तो आरसा असा असायला पाहिजे एकतर म्हणजे जो कोणी व्यक्ती बेडवर झोपेल त्याची प्रतिमा आरशात दिसणार नाही अशा ठिकाणी त्याची प्लेसमेंट हवी. आणि जर असं असेल की बेडरूमसमोरच तुमचा आरसा आहे तर मग तो तुम्ही तो झाकून ठेवा. शक्यतो बेडरूमसमोर आरसा नको. बेडरूममध्ये टीव्हीही नसावा, म्हणजे मग आपण वेळेत झोपतो आणि वेळेत सगळ्या गोष्टी होतो. TV आला की मग काय, किती वेळ तो TV बघण्यात जातो आपला, त्याच्यामुळे शक्यतो बेडरूममध्ये TV नको. झोपणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावरती बीम किंवा लॉफ्ट असं काही येणार नाही याची काळजी घ्या. बेड्स हे शक्यतो लाकडाचे असावेत, म्हणजे आता लोखंडी पण वापरतात लोकं, पण लाकडाचे असलेले जास्त चांगले बेडरूममध्ये. आणि आता बेसिक नीड आपली म्हणजे जी स्वच्छता, बेडरूम हे नेहमी स्वच्छ असायला पाहिजे, योग्य ते व्हेंटिलेशन तिथं पाहिजे, मोकळी हवा यायला पाहिजे, कारण व्हेंटिलेशन आलं तरच तुमचं आरोग्य चांगलं राहील ना. आणि बेड हा रोजच्या रोज म्हणजे सकाळी उठल्यानंतर तो व्यवस्थित आवरून ठेवून मगच आपण दिवसाची सुरुवात करायला पाहिजे. आणि बेडरूममध्ये शक्यतो हल्ली आता स्टोरेजचे बेड्स असतात ना, मग त्यात तर काय खचाखच म्हणजे सगळं भरलेलं असतो एकदम, आणि तेही कसं कोंबलेलं असतं. म्हणजे आता आहे आपला संसार तर पसारा तर असणारच, पण तो ऑर्गनाइज पाहिजे ना, व्यवस्थित ठेवा तुम्ही. ते तुम्हाला स्टोरेज दिलं आहे तर तुम्ही ते कसंही नाही कोंबायचं ना. माझ्याकडे स्टोरेजवाला बेड असेल तर त्यात तुम्ही गोष्टी ठेवण्यासाठी स्टोरेजसाठीच तो दिलेला असतो, पण ते स्टोरेज पण कसं छान वेल ऑर्गनाइज व्यवस्थित अरेंज करून ठेवणं गरजेचं आहे. आणि मग आता तुम्ही बघा, मग आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही फॉलो करता त्यावेळेला काय होतं, एक तर शांत झोप लागते, बेडरूममध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, वातावरण राहतं, त्यामुळे झोपही शांत लागते आपल्याला. आणि शांत झोप लागली की अर्थातच काय आरोग्य छान राहतं, कारण झोप ही खूप महत्त्वाची आहे ना आपल्या आरोग्य चांगलं राहण्यासाठी. तर आता तुमची बेडरूम योग्य दिशेत आहे का ते मला कमेंट करून सांगा. आणि हा बेडरूमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही सूचना असतील किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून कळवा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.